मस्त अशी चमचमीत आणि टेस्टी सिक्रेट मसाला वापरून बनवलेली मिक्स कडधान्याची भाजी. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी इथं शेंगदाणे 1-2 तास भिजत ठेवले होते थोडेसे, 2 हिरवी मिरची, लसूण, 2 तेजपान, 2 कांदे, 2 टोमॅटो आणि आलं घेतलं. बघा, असं गरम पाण्यामध्ये मी मटकी आधी थंड पाण्यामध्ये मटकी छान स्वच्छ धुवून घेतली 2 ते 3 पाण्याने, म्हणजे वास निघून जातो. आणि असं मिक्स कडधान्य मी थोडंसं गरम पाण्यामध्ये शिजवून घेते. बघा, टोमॅटोची पेस्ट करून घेतली, कच्च्या टोमॅटोचीच पेस्ट केली आणि कांद्याची पण पेस्ट करून घेतली, आलं लसणाची पेस्ट करून घेतली. आता बघा, मी एक कढई तापवायला ठेवली. ज्या कढईमध्ये मी मटकी शिजवली ती मटकी काढून घेतली. त्याच कढईमध्ये आता आपण भाजीला फोडणी देणार आहे आणि मटकीचं पाणीसुद्धा काढणार नाही, तेच पाणी आपण भाजीला वापरणार आहे, म्हणून मटकी स्वच्छ धुवून घ्या. आता बघा, तेल टाकलं, तेल छान असं तापल्यानंतर 2 तेजपान टाकले, जिरं टाकलं. बघा, आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली, म्हणजे मस्त आलं लसणाची पेस्ट अशी आपली तेलामध्ये छान फ्राय होऊन जाईल. त्यानंतर आपण 2 कांदे जे घेतले होते ते मी कच्चेच कट करून मिक्सरला फिरवून घेतले. तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने नक्की मटकीची भाजी करून बघा. आपण एक सिक्रेट मसालाही घालणार आहे, म्हणजे तुमची भाजी अगदी अप्रतिम चवीची होणार आहे. आता बघा, कांदा छान असा तेलामध्ये आता परतल्यानंतर आपल्याला हिच्यामध्ये आता लाल मिरची पावडर घालायची आहे. 2 ते 3 चम्मच मी लाल मिरची पावडर घातली. त्यानंतर 1 चम्मच मी आता हळद पावडर घालणार आहे. त्यानंतर आता थोडासा मी गरम मसाला घातला आणि आता 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच जिरा पावडर मी घालते आहे. आणि गरम मसाला अजून मी टाकलेला नाही, सॉरी, आता साठवणीचा एकच चम्मच मी काळा मसाला वापरलेला आहे, कारण आपल्याला अजून एक सिक्रेट मसाला वापरायचा आहे, तो मी तुम्हाला दाखवणारच आहे. नक्की तुम्ही ह्या प्रकारे ही भाजी बनवा, अगदी सगळेजण बोटे चाटून पुसून खातील आणि पोट भरल पण मन भरणार नाही, इतकी सुंदर ही भाजी होते. बघा, आता मसाला परतल्यानंतर मी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. अगदी सगळा घरभर ह्या भाजीचा वास पसरलेला आहे, इतकी सुंदर ही भाजी होते. आता बघा, सगळे मसाले परतल्यानंतर आपण जी 2 टोमॅटोची पेस्ट करून घेतली ती सुद्धा मी टाकून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी चवीची ही भाजी तयार होते. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता बघा, आता आपला मसाल्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे एक तरी पण छान येते आणि मसाला पण छान आपला मस्त टेस्टी होतो. आता बघा, मी थोडंसं जे टोमॅटोची पेस्ट, कांद्याची पेस्ट करून घेतली होती त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि आता मसाल्यामध्ये टाकलं आणि आता मी थोडासा मोठा गॅस करून हे पटपट हलवते आहे. नंतर थोडासा बारीक गॅस करून आता मी झाकण ठेवते आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला तरी किती सुंदर आलेली आहे आणि मसाल्याचा सुद्धा खूप घरभर वास पसरलेला आहे. आता बघा, आपण शेंगदाणे भिजवून घेतले होते 2 तास, तुम्ही एक 15-20 मिनटं भिजवले तरी चालेल, पण मी 2 तासापासून टाकून ठेवले होते पाण्यामध्ये. आणि तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा, तुम्हाला भाजी खूप आवडेल. आता आपला सिक्रेट मसाला आलेला आहे बघा. मी एक पाऊच मॅगी मसाला घेतलेला आहे. आता आपला मसाला झाल्यानंतर शेवटी आपल्याला मॅगी मसाला टाकायचा आहे. तुम्ही नक्की मॅगी मसाला वापरून ही मिक्स कडधान्याची म्हणजे मटकीची भाजी तुम्ही करून बघा. मी मटकीमध्ये हरभरे, वटाणे आणि चवळीसुद्धा थोडीशी भिजवून टाकलेली होती, म्हणून मी थोडं शिजवून घेतलं, म्हणजे छान अशी शिजून येते. आता बघा असा मस्त वास सुटलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण मी मसाल्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा, इतकी सुंदर लागते. आणि मला कमेंटमध्ये सांगा, माझी रेसिपी जर तुम्हाला मनापासून आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मस्त बघा जी मटकी मी शिजवून घेतली होती पाण्यासकट मी टाकून घेतली आणि म्हणजे आपल्या मटकीची चव जाणार नाही आणि खूप सुंदर अशी ही भाजी तयार होते. बघू शकता आता मस्त हलवून घ्यायचं आणि चवीनुसार आता मस्त आपल्याला मीठ आपण तर मसाल्यामध्ये पण थोडंसं टाकलेलं आहे, नंतर आपण आता कमीच वापरणार आहे. भाजी मस्त हलवून घ्यायची आणि आता आपल्याला कितपत पातळ घट्ट तुम्हाला अशीच ठेवायची अशीच ठेवू शकता, पण मला थोडीशी रस्स्याची करायची होती म्हणून मी थोडंसं अजून गरम पाणी टाकलं. तुम्ही भाजीमध्ये गरम पाणीच वापरा, खूप सुंदर अशी चव येते भाजीला. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही भाजी खरोखर आवडेल. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. खूप सुंदर अशी ही भाजी तयार होणार आहे. आवडल्यास मात्र मोठ्या मनाने लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. सोनाक्षीस व्हेज रेसिपीला दररोज भेट देत जा. आणि बघू शकता आता मस्त तरीसुद्धा आलेली आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला थोडीशी भाजी शिजू द्यायची. आपण आपली मटकी आणि चवळी वटाणे तर शिजवून घेतलेले आहे पाण्यामध्ये. तुम्हाला फक्त मटकीची बनवायची तुम्ही फक्त मटकीची बनवू शकता, तुम्हाला शेंगदाणे स्किप करायचे तुम्ही करू शकता, तरी तुमची भाजी खूप छान होणार आहे. पण तुम्ही ह्या प्रकारे एकदा नक्की बनवा भाजी आणि मला नक्की सांगा. बघा मस्त अशी छान अशी उकळी येत आहे आता भाजीला. आणि तुम्ही छान असं बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत ही भाजी खाऊ शकता. अगदी किती सुंदर झालेली आहे आपली भाजी. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे नवनवीन दररोज मी जे तुम्हाला रेसिपी टाकते ते तुम्हाला आधी येत जाईल आणि तुम्हाला माझी रेसिपी दररोज बघायला मिळत जाईल. आणि खूप सुंदर बघू शकता, अगदी छान अशी भाजी. अचानक पाहुणे वगैरे आले तरी आपण ही भाजी बनवू शकतो आणि खूप सुंदर लागते ही भाजी.
किती बघा आता मस्त अशी शिजत आलेली आहे आपली भाजी. आणि शिजल्यानंतर कोथिंबीर तर गेलीच पाहिजे मस्त हिरवीगार अशी. आणि अजून बघू शकता आपली भाजी किती सुंदर दिसते आहे. तुम्हाला जर पाणी कमी वापरायचं, तुम्ही अजून पाणी थोडंसं कमी वापरू शकता, पण थोडी रश्श्याची केली तर आपण भाजी चपातीसोबत भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. आता बघू शकता आपली भाजी गॅस बंद केलेला आहे आणि किती सुंदर आपली भाजी तयार झालेली आहे. या तुम्ही पण खायला. आता आपण जेवणासाठी तयार आहोत, खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण खायला आणि मला नक्की सांगा, सांगायला विसरू नका. ही भाजी खरोखर खूप अप्रतिम लागते, खूप छान लागते, कारण आपण याच्यामध्ये मिक्स कडधान्य टाकलेलं आहे. आणि आपला सिक्रेट मसाला तुम्ही नक्की वापरून बघा, मॅगी मसाला. खूप छान अशी ही भाजी तयार होते आणि तरीसुद्धा किती सुंदर आलेली आहे. आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा, तुमच्या ग्रुपलासुद्धा शेअर करा आणि मला सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. बघू शकता मस्त अशी बघता क्षणी किती तोंडाला पाणी येईल, भाजी इतकी सुंदर तयार झालेली आहे. आणि आता आपण घेऊया खाण्यासाठी आणि आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. नंतर आता बघू शकता मस्त अशी नंतर गार झाल्यानंतर अशी तरी पण छान आली, रसा पण छान झालेला आहे. या खायला. श्री स्वामी समर्थ.